Shivsena आमची, नाही कोणाच्या बापाची. shivsena आमची, नाही कोणाच्या बापाची. shivsena आमची, नाही कोणाच्या बापाची. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. shivsena आमची, नाही कोणाच्या बापाची. shivsena आमची, नाही कोणाच्या बापाची. shivsena आमची, नाही कोणाच्या बापाची.
राहुल नार्वेकरांचं करायचं काय? राहुल नार्वेकरांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जय भवानी.
आज परळी तालुक्याच्या वतीने नार्वेकर आहे, नार्वेकर मानाचा एक नराधम माणूस याने shivsena ही एका गद्दाराच्या हाती दिली. अशा राहुल नार्वेकरांचा परळी shivsena व तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. त्याच्या फोटोला आम्ही जोडे मारून निषेध, काळे झेंडे दाखवून निषेध करतो. असे ही लोकशाहीची हत्या करणारा राहुल narvekar याच्यावर सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले होते त्याच्या विरोधात त्यांनी निकाल दिला. सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर कडक कारवाई करावी, यावर त्याचं पद निलंबित करावं, एवढीच आमची मागणी आहे. इथून पुढे आम्ही shivsena वाढीसाठी जे आजच्या घडीला म्हणतात गद्दार shivsena संपली, shivsena कशी संपली, कशी वाढली, ही इथून पुढे आम्ही दाखवून देऊ, एवढंच बोलतो आणि घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो.